व्हॅलेंटाईन डेचा जो व्हिडिओ तुम्ही पाहिला आणि ज्यांनी नाही पाहिला त्यांच्यासाठी हे खास सेगमेंट. काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स मी शेअर करणार आहे, कारण की बऱ्याच जणांनी मला विचारलं की तुम्ही शूट करत होतात तर तुम्हाला कोणते चॅलेंजेस फेस करावे लागले. आम्ही ज्या क्षणी बोटीवर शूट करायला गेलो, मी तुम्हाला खरं सांगते, बोटीवर शूट करणं अजिबात सोपं नाही आहे, कारण की सतत मुव्हिंग असते बोट आणि प्रचंड घाणेरडाच म्हणेन मी, सी सिकनेस येतो तुम्हाला. आम्ही ज्या क्षणी बोटीवर गेलो त्याच्या 10 मिनिटानंतर मी अशी ब्लँक ब्लँक झाले होते आणि गरगरत होतं खूप जास्त. मी जो स्क्रीन प्ले लिहिला होता, काय काय शॉट्स घ्यायचे ते माझ्या डोक्यात होतं. शिट, मी गिव्हअप केलं होतं. म्हणजे माझं असं झालं होतं की मला नाही वाटत की मी हे आता करू शकेन. इनफॅक्ट अनमोलसुद्धा, आम्हाला दोघांनाही बकाबक उलट्या झाल्या होत्या. म्हणजे आमची वाट लागली होती पूर्ण. शिट, म्हणजे मला वाटलं नव्हतं की हे इतकं डिफिकल्ट असेल. मी तर एकदम कहो ना प्यार है सारख्या एक्साइटमेंटमध्ये नाचत होते की यार बोटीवर शूट करायला मिळणार. म्हणजे ज्या क्षणी मी बोटीवर गेलो ना त्या क्षणी मी जे शॉर्ट्स लिहिले होते स्क्रिप्टवरती ते मी अभिषेकला दिले, डिरेक्टरला, की हे मी लिहिलंय, आता ह्यातलं तुला काय जमतंय ना ते तू घे आणि मला कॉन्सन्ट्रेट करू दे जे मला <laughs> करायचंय. कारण की आम्ही खूप आत गेलो होतो समुद्रावर आणि खूप डिफिकल्ट आहे म्हणजे कठड्याच्या इथे शूट करणं. म्हणजे बोट जेव्हा टर्न करते तेव्हा ती खूप जास्त हलते वाऱ्याने, तेव्हा तो तोल सांभाळणं, शिवाय तुमचे एक्सप्रेशन्स त्या मूडमध्ये राहणं. म्हणजे एका पॉईंटला असं व्हायचं की अनमोल इतका डाऊन झाला होता, बापरे, त्याला खूप त्रास होत होता बिचाऱ्याला आणि मला खूप वाईट वाटत होतं. पण ज्या क्षणी ॲक्शन बोलायचा अभिषेक, अनमोल लगेच कॅरेक्टरमध्ये यायचा आणि जो काही सीन आहे तो करायचा. म्हणजे हे खूप, आणि मी खरं सांगते, जो सिकनेस तिकडे मला बोटीवर आला ना, तो बोटीतून उतरल्यानंतरही मला वाटतं पूर्ण दिवस गेलाच नाही, तो इतका जास्त होता. त्यामुळे बोटीवर शूट करत असाल तर ऑल the best. आणि आम्ही जेव्हा बीचवर शूट करत होतो, आमचा जो टॉकी सीन आहे, एकच टॉकी सीन आहे पूर्ण फिल्ममध्ये.
3, 4, 5 आणि मग ये माझ्याकडे.
बर.
तुझ्या पुढे मला आजही जिंकणं शक्य नाहीये.
बर.
आणि त्याच्यानंतर आपला जो डायलॉग आहे तो तुमचा.
बर. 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 बर.
1, 2, 3, action.
सर, देतो सर. Sorry sir.
तर त्या दिवशी बाजूला जे कपल वाळूत असं दिल वगैरे काढत असतात, त्या कपलमध्ये जी एक मुलगी काम करणार होती ती ऐन वेळेला तिला प्रॉब्लेम झाले, त्यामुळे ती येऊ शकली नाही. तर आमच्याकडे खूप एक्स्ट्राऑर्डिनरी स्किल्स असलेल्या व्यक्ती आहेत, त्यापैकी अनमोल. तिथे समुद्रावर कपल बसलं होतं आणि हा आम्ही ते बोलतोय की आता काय करायचं, कसं करायचं, आणि हा तेवढ्यात जाऊन त्या मुलीशी बोलून आला आणि त्याने तिला रेडी केलं, कन्व्हिन्स केलं की प्लीज फक्त एवढाच शॉट आहे की तू तिथे हे करतेस आणि आम्ही तुझा चेहरा वगैरे नाही दाखवणार. आणि ती मुलगी रेडी झाली. म्हणजे तो जर शॉट तिथे नसता झाला तर माझी तयारी होती की कपडे बदलून पाठमोरा शॉट घ्यायचा आणि आमचा जो असिस्टंट डिरेक्टर होता तो म्हणाला आपण वीक वगैरे लावू. मी म्हटलं बाप रे, जरा जास्त. पण अनमोलने ते केलं. अशा बऱ्याच गोष्टी शूटिंगच्या दरम्यान घडल्या. पण हां, हे चालतं. पण जर तुम्ही आतापर्यंत चॅनलवरचा व्हिडिओ बघितला नसेल तर तो प्लीज जाऊन बघा. हा सगळा खटाटोप त्याकरिताच केला होता की तुम्ही पाहावं, तुम्ही भरभरून प्रेम करावं आणि मोठमोठ्या लांबलचक कमेंट्स कराव्यात आणि चॅनलला सबस्क्राईब करावं, शेअर करावा व्हिडिओ आणि काय हे आणि काय असतं, लाईक करावा. हां, इतकंच. तर प्लीज.